एकमेव टार्गेट. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये एकमेव टार्गेट सैनिक समाज पार्टीने फिक्स केलं आहे. प्रथम half good start is half done ह्या सिद्धांतानुसार सैनिक समाज पार्टीने अजित पवार गटाला स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये हद्दपार करायचं ठरवलेलं एकमेव टार्गेट आहे. त्यासाठी सैनिक समाज पार्टीचे प्रचार प्रमुख तुकाराम डफळ पायाला भिंगरे लावून रोज अहोरात्र फिरत आहेत, प्रचारासाठी फिरत आहे. एकमेव प्रचार आहे की फक्त जनतेने अजित पवार गटाला सत्तेबाहेर करावं, हा एकमेव टार्गेट आहे. हे टार्गेट याच्यासाठी आहे की एक आज पत्र लिहिण्यात आलं की केंद्रीय गृहमंत्री श्री अमित शहा साहेबांना पत्र लिहिलेलं आहे की ज्याप्रमाणे तुम्ही बिहारमध्ये गुंडाराज मुक्त करण्याची मोहीम राबवली होती, त्याप्रमाणे महाराष्ट्रामध्ये भ्रष्टाचार राज हटाव मोहीम सैनिक समाज पार्टीने हाती घेतलेली आहे. कारण महाराष्ट्रामध्ये जरी तुम्ही भाजप प्रणित सरकार आणलं असलं तरी तुम्हाला अजित पवार गटाच्या आणि एकनाथ शिंदे गटाच्या कुबड्या घ्याव्या लागलेल्या आहेत. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये भ्रष्टाचार राज कायम आहे, स्थित आहे आणि महाराष्ट्रातील राजकारणामध्ये 90% भ्रष्टाचारी लोक असतील. रोज वेगवेगळे घोटाळे बाहेर येतात. अंजली दमानिया असो किंवा ते शेतकरी हिताचे नेते रविराज साबळे असो, हे जे घोटाळे बाहेर काढतात त्याचा धागा पकडून सैनिक समाज पार्टीने राजकारणात उडी घेतलेली आहे. राजकारण केल्याशिवाय हे घोटाळे बहादर सत्तेमधून बाहेर जाणार नाहीत. यांच्या एक एक घोटाळे काढता काढता नाकी नऊ येतील, समाजसेवकांना नाकी नऊ येतील. कारण महान समाजसेवक माननीय अण्णा हजारे यांनी सुद्धा प्रयत्न केले, एकेकाला टार्गेट केलं, एकेकाला सत्तेबाहेर करण्यात प्रयत्न केले. त्यासाठी फक्त 4 मंत्री आणि 400 अधिकारी त्यांना यश आलं. म्हणून सैनिक समाज पार्टीने आफ्टर थॉट विचारांती ही लढाई सुरू केली आहे की संपूर्ण भ्रष्टाचार मुक्त भारत करायचा असेल, संपूर्ण भ्रष्टाचार मुक्त महाराष्ट्र करणं गरजेचं आहे. महाराष्ट्रातला भ्रष्टाचार राज हे संपवणं गरजेचं आहे. त्यासाठी ही महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या रयतेच्या राज्याची पुनरावृत्ती होणे गरजेचं आहे आणि त्यासाठी सैनिक समाज पार्टीचं खास सरकार सत्तेवर बसवणे अत्यावश्यक झालेलं आहे. मग सैनिक समाज पार्टीचं सरकार 2029मध्ये सत्तेवर येणार आहे, त्याची सुरुवात आता या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीपासून करण्यात आलेली आहे. म्हणून half done, good start is half done हा सिद्धांत आता सुरू करण्यात आलेला आहे. या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीपासून सुरुवात झालेली आहे. कारण आम्ही अज्ञानी आहोत, आम्ही मुरब्बी राजकारणी आहोत, आम्ही युद्धनीती जाणलेले सैनिक आहोत आणि आम्ही चाणक्य नीती जाणलेले राजकारणी पण आहोत. म्हणून ह्या सैनिक समाज पार्टीचं संघटन झालेलं आहे. रिटायर कर्नल साहेब बलबीर सिंग परमार साहेबांनी हे आफ्टर थॉट ही संघटना मजबूत केलेली आहे आणि या संघटनेचं कार्य म्हणजे राजकारण आहे. राजकारणात घुसल्याशिवाय ही घाण दूर होणार नाही. राजकारणात घुसण्यासाठी आम जनतेचा पाठिंबा आहे, सज्जन जनतेचा पाठिंबा आहे आणि ते सैनिक समाज पार्टीच्या उमेदवाराला अल्प खर्चात निवडून देण्यासाठी तयारीला लागले आहेत. कारण हा आम समाजाची मोहीम आहे, आम समाजातलं वादळ आहे, आम समाजातली जनतेच्या हिताचं वादळ आहे. कारण आम समाजातला सज्जन नागरिक एकत्र आला नव्हता, मतदार भरडला जात होता, मतदाराची दानाची चोरी होत होती. या सर्वांसाठी हा एकमेव उपाय काढलेला आहे आणि एकमेव टार्गेट ठेवलेलं आहे. या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये फक्त आणि फक्त अजित पवार गटाला बाहेर काढायचं आहे, तरच आपण छत्रपती शिवाजी महाराजाचं रयतेचं राज्य पुनर्स्थापित करण्यासाठी सैनिक समाज पार्टीचं सरकार सत्तेवर बसवू शकतो. यासाठी सर्व जनतेचे साह्य मिळत आहे, हातभार मिळत आहे आणि तसे संकेत मिळत चालले आहेत. म्हणून जनतेचे धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, सैनिक समाज पार्टीचा विजय असो.